नमस्कार, मी विशाल परदेशी. मुलुख महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात अहमदनगरच्या बातमीने. अहमदनगरमध्ये रुग्णालयाला लागलेल्या आगीमध्ये अकरा रुग्णांचा आत्तापर्यंत मृत्यू झाला आहे. ऐन दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे राज्यावर शोककळा पसरली आहे. तर दुसरीकडे ड्रग्ज प्रकरणात सुनील पाटीलवरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार जुंपली आहे. तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. आता ह्याच घडामोडी ज्या आहेत त्या सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना हादरवणारी अशी बातमी म्हणजे अहमदनगरची. अहमदनगरमधील जिल्हा रुग्णालयाला लागलेल्या आगीत आतापर्यंत अकरा जणांनी जीव गमावलाय, तर काही जण आगीत होरपळून जखमी झाले. एका रुग्णाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते. रुग्णालयामधील आयसीयू मध्ये ही आग लागली होती आणि या आगीत रुग्णालयातील आयसीयू पूर्णपणे जळून खाक झाले. यात रुग्णालयातील आयसीयू विभागात पंचवीस जण उपचार घेत असल्याची माहिती समोर आली आहे. इथे उपचार घेणाऱ्यांना इतर रुग्णालयांमध्ये हलवण्यात आलंय. आतापर्यंत अहमदनगरमधल्या हॉस्पिटल आग प्रकरणामध्ये अकरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्याला मिळते. खुद्द केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी आज अहमदनगरमध्ये या ठिकाणी भेट देऊन या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. त्यांच्याबरोबर खासदार देखील दिसत आहेत अहमदनगरचे सुजय विखे पाटील देखील तिथे उपस्थित होते आणि आता या प्रकरणावरनं मोठी चर्चा सुरू झाली आहे. या घटनेची दखल केंद्र सरकारने देखील घेतली आहे. केंद्रीय राज्यमंत्री Dr. Bharati Pawar यांनी अहमदनगर जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. भारती पवार यांनी रुग्णालयाची पाहणी केली आणि या प्रकरणी चौकशी समिती नेमली असून अहवालानंतर दोषींवर कारवाई केली जाईल असं भारती पवार यांनी सांगितलंय. पाहुयात त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांनी केलेली ही बातचीत.
गेल्या दुर्दैवी घटनेला भेट देण्यासाठी आज भारती पवार आलेल्या आहे. मॅडम, तुम्ही आलात, नक्की ते काय घडलं, काय नेमकी घडलेलं आहे मध्ये, काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
आज इथे अ, शासकीय रुग्णालयामध्ये सतरा पेशंट I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत होते, कोविड रुग्ण होते आणि दुर्दैवी घटना घडली. इथे अचानक आग लागली. प्रशासनाचा अहवाल आहे की इथे शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली होती आणि तात्काळ त्या पेशंटला शिफ्ट केलं, अ, परंतु दुर्दैवी अकरा जणांचा जीव अ, जीव गमावला. त्यांच्याप्रती आम्ही संवेदना व्यक्त करतो. सहा पेशंट जे ट्रीटमेंट घेत आहेत त्यांची भेट घेतली, नातेवाईकांशी चर्चा केली. ते लवकर बरे व्हावेत यासाठी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो.
आणि इन्क्वायरी कमिटी नेमलेली आहे. त्याची त्याचा रिपोर्ट अहवाल आल्यावर पुढच्या गोष्टी स्पष्ट होतील.
पण मॅडम, प्रामुख्याने एक घटना आहे किंवा भंडारदरा असो किंवा नाशिकची घटना असो, त्यामध्ये अशा दुर्दैवी घटना घडल्या, त्यानंतर ऑडिटचा विषय येतो, पण ऑडिटनंतर एकदा थंड आली कुठेतरी काही कारवाई होत नाही. असं काही ते कायद्यामध्ये बदल करण्याची गरज आहे का, किंवा अशी काही चौकशी किंवा काही धाक निर्माण व्हावा असं काही होऊ नये परत, त्यासाठी काय आपण केंद्राकडे मागणी करणार आहात का?
केंद्र सरकार वेळोवेळी प्रत्येक राज्यांना सूचना देत असतं आणि या बाबतीत सतर्कचे आवाहन करत असतं की फायर ऑडिट असेल, आपण म्हणाला तसं फायर ऑडिट झालं पाहिजे, हे वारंवार या सूचना दिलेल्या असतात. आता ते रिपोर्टमध्ये कळेल की नेमकं कितपत इथे काम झालेलं आहे आणि अनेक आपण म्हणाला तसं काही घटना घडतात त्याच्या रिपोर्टवर कारवाई पण होते.
हम्म. पण कारवाई होताना दिसत नाही, ठोस कारवाई, म्हणून अशा घटना घडतात का असं?
नाही, अशा घटना मुळात घडू नये हे आपल्याला सगळ्यांनाच वाटत असलं तरी काही आता जसं शॉर्ट सर्किटच्या आहे किंवा ज्या समोर येतात त्याच्यावर चौकशी होऊन त्याचा अहवाल घेऊन डिटेल काय झालेलं आहे त्याच्यावर कारवाई होते.
हम्म. या प्रकरणामध्ये निश्चित कारवाई असं भारती पवार म्हणताय. व्हिडिओ जर्नलिस्ट कोकणसह साहेबराव कोकणे, News eighteen Lokmat, Ahmednagar.
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी नगर दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलेलं आहे. या प्रकरणी हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी रोहित पवार यांनी केली आहे.
एक तर दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. अकरा लोकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर जे जात असेल ते आपला आपण त्याचा अंदाज त्या ठिकाणी करू शकत नाही. पण अशी घटना घडली कशी याची शहानिशा त्या ठिकाणी करण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती असेल, संस्था असेल, सप्लायर असेल, जे कोणी जबाबदार असेल ते शोधणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज ही घटना घडली ती परत घडू नये यासाठी आपल्याला काय करता येईल हे बघितलं पाहिजे. आणि ज्या घटना आधी घडून गेल्यात महाराष्ट्रामध्ये आणि त्या त्या लोकांवर कारवाई जर झाली नसेल तर ती कारवाई लवकरात लवकर त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण
तर अहमदनगर जिल्हा रुग्णालयात लागलेल्या आग प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी चौकशीचे आदेश दिलेत. इतकंच नव्हे तर या दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर सखोल चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेत. या आग प्रकरणी आता खुद्द मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेत त्याच्या चौकशीचे आदेश देऊ केलेले आहेत आणि यावरती मंत्री नवाब मलिक यांनी काय म्हटले पाहूयात.
नया आई सी यू बनाया गया था जिसमें कोरोना के रुग्ण थे. निश्चित रूप से ये घटना बहुत ही गंभीर है. ये स्पष्ट आदेश था कि सभी अस्पतालों का फायर ऑडिट किया जाए इसकी जांच बैठाई जाएगी कि इस अस्पताल का फायर ऑडिट किया गया था कि नहीं, नहीं किया गया तो कौन दोषी है, और फायर ऑडिट के बाद भी अगर आग लगती है तो क्या कारण है. निश्चित रूप से जांच होगी और जांच में जो दोषी होगा उन पर कार्रवाई की जाएगी. जिन लोगों की मौतें हुई है, सरकार की तरफ से मुख्यमंत्री जी उनकी जो मदद की है वो घोषणा करेंगे.